जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात गाऊ आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग, मंगळा गौर खेळूया.
क्या बात है.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेन गेली सांग दादा.
हुश.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडवीना भिडणारी आगर. बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
वा वा वा, क्या बात है. चित्रपट बाईपण भारी देवा आला, पण या बायका मात्र गॉगल लावायची संधी काही सोडत नाही की सगळ्यांचं. आणि करावा. आणि नंतर मी पुढील मेरे घर राम आएंगे, प्रांजल राणे आणि त्यांचे सर्व सहकारी, मेरे घर राम आए. एकदा जोरदार खरंच पुन्हा एकदा टाळ्या देऊयात या सर्व कलाकारांसाठी. अतिशय छान, उत्कृष्ट. अच्छा, गॉगल लावूनच घ्यायचं का? सगळ्यांनी गॉगल लावा बघू. अरे देवा, कोणाकोणाकडे नाहीये. सगळ्यांनी गॉगल लावा बघू. कोणाकोणाचे घेऊन आलात घरात त्यांचे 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 परत द्या. पण खरंच छान परफॉर्मन्स होता सगळ्यांचा. ग्रुप डान्स अतिशय छान होता. आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि यानंतर मी निमंत्रित करत आहे मेरे घर राम आए. सध्याच्या घडीला अतिशय लोकप्रिय हे गीत ठरते, कारण 22 जानेवारीला कैलासवासी विद्या आजगावकर यांच्याकडून या ग्रुपसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या शुभ हस्ते सर्व महिलांना देऊन सन्मानित करावं. 22 जानेवारीला 500 वर्षांची प्रतीक्षा संपली आणि अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि सध्याच्या घडीला हे गीत संपूर्ण भारत वर्षात गाजत आहे, लोकप्रिय ठरलंय आणि त्याच गीतावर पूर्ण 500 वर्ष.